मॅन ऑफ the match पुरस्कार विजेता हा खेळाडू. ओ हो हो, क्या बात है!
हळू.
अगदी चेंडूला ढगात पाठवलं गेलं. आजच्या खेळातील सर्वात दूरवरचा आणि सर्वात आकर्षक असलेला हा षटकार आपण हेमंत यांच्या बॅट मधनं बघतोय. अगदी याच बॅटिंग स्टाईल साठी हेमंत यांना ओळखलं जातं. क्रिकेटला गेम ऑफ युनिटी म्हटलं जातं. क्रिकेट हा सांघिक खेळ म्हणून ओळखला जातो, मात्र त्या पद्धतीचा खेळ मैदानाच्या आतमध्ये होताना दिसत नाहीये. बिरसा चॅलेंजर्स संघाच्या फिल्डर्स कडनं फार मोठ्या प्रमाणात दिवस गाजवलाय हेमंत यांनी आपल्या अष्टपैलू खेळीच्या जोरावर. फुल आणि या फुल टॉस केला जातोय. हेमंत लहारे फटका येतोय. It's out of the park. षटकार सहा. बॅटिंग अगदी मजबूत फलंदाजी केली जाते. पहिल्या दुसऱ्या षटकामध्ये जो धावांचा वेग होता, तिसऱ्या षटकामध्ये देखील तो धावांचा वेग कायम ठेवला जातोय. धावफलक एकोणचाळीस. आणखी इथे श्रवण यांच्यावर सलग दुसरा आलाय. पंचेचाळीस धावांवर फिनिश केलाय इथे या बॉलला.